नमस्कार. सर्वप्रथम मी तमाम माझ्या पनवेल, उरण आणि रायगडमधील नागरिकांना गणपती गौराच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि शुभेच्छा देत असतानाच आमच्या गावातील एक परंपरा आहे की बरोबर संध्याकाळी पाच वाजता गणपती डोक्यावर घेऊन निघतात आणि ही परंपरा कायम आमची चालू आहे. त्याच पद्धतीनं आज देखील आम्ही गणरायाला निरोप देणार आहोत. तर मी मनापासून माझ्या उलवे नोडमधील तमाम सर्व नागरिकांना, मग ते इथले आमचे रहिवासी असतील, आमचे पारंपरिक राहणारे आमचे असतील आणि इथे भारतातून कानाकोपऱ्यातून आलेले सर्व नागरिक असतील, या सर्वांना मनापासून गणपतीरायाच्या शुभेच्छा.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित बाळा गौरी कुमरा चंदनाची उटी कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभा शोभरा ऋणझुणते नरवोरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
जय देव.
जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरण मात्रे मन कामना पूर्ती.
रमता. जय देव जय देव. आरती ही तुझला गणराय कांचन मनमोहन जन्मकारी चकोटीचे भेदवाचे उच्चारी चकुटी रंगा मुखांतरी. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळी आरती ओवाळी जय देव जय देव दुर्गे भारी संसारी वारी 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 जन्मा वारी हरी प्रभो आपा संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी दुर्वारी वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी भुवन भुवनी पादा विसरे सेवावी काही शब्दे पडतुझ बोले काही काही वारवडता लावावी भक्तांना लागी. जय देवी महिषासुरमर्दिनी दुर्वारी वरदे तारक संजीवनी. जय देवी आलेया वाहे विना विजगा. देव जय देव जय पांडुरंगा ओ पांडुरंगा रमाई वल्लभा राईचा वल्लभा पावे शंकरा. तुलसी महाबळा तुझे उदंडे कासे पीतांबर कस्तुरी ललाटी देव सुरवर झाले विवेकी गरुड हनुमंत घोडे उभे राखी. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ पांडुरंगा रमाई वल्लभा राईचा वल्लभा पावे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण राम कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण गोपाल कृष्ण हरे हरे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती वीर मामा. हरि ओम. यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि धर्माद्यासन्न ते गणाकं महिमानः सजन्त यत्र पूर्वे साध्या सन्ति देवः. ॐ राजाधिराजाय प्रसय्य सागिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे. समे कामान् काम कामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु. कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठं राज्यमहा राज्यमहाधिपत्यमयं समन्तवर्याः कीर्त्यात् सार्वभौमः सार्वायुषान्तादा परार्धात् पृथिव्ये समुद्रपर्यन्ताय एकराळिति तदप्येष श्लोको विहितो मरुतः परिवे स्टारो मर्तस्यावसनगृहे आवीक्षितस्य कामप्रे विश्वे देवा सभासदैति. ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्. ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. ॐ कात्यायनी च विद्महे कन्याकुमारी च धीमहि तन्नो दुर्गा प्रचोदयात्. ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्.
ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. पूर्वस्वावैत स्थापित पूजित पार्थिव महागणपति देवताभ्यो नमः. चरणकमलयो प्रार्थनापूर्वक मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि. आवाहनं न जानामि जानामि न तवार्चनं पूजां चैव न जानामि. क्षम्यतां परमेश्वर, क्षम्यतां परमेश्वरः.